जळगाव जिल्ह्याच राजकारण बच्चू कडू हे आणि गुलाबराव पाटलांची भेट घेतली नाही कर्जमाफीच्या मुद्द्यावरून दोन्ही नेत्यांमध्ये सुरू असलेली जूप आता पाहोचाराच्या चर्चेपर्यंत पोहोचली आहे पाहूया हा खास रिपोर्ट जळगाव जिल्ह्यात राजकीय घमासान शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून मंत्री गुलाबराव पाटील आणि माजी मंत्री बच्चू कडू आले चाळीसगावच्या कार्यक्रमासाठी बच्चू कडू आले खरे पण गुलाबराव पाटील यांच्या गावात न जाता वेशीवरूनच परतले मात्र यावेळी गुलाबराव पाटील यांनी संयमाची भूमिका घेत बच्चू कडू आमचे मित्र आहेत त्यांच्यासाठी आम्ही खास खानदेशी पद्धतीचा पाहुण तयार केला होता असं त्यांनी सांगितलं आलोय त्यांच्या माझ्या चाळीस गावला आता कर्जमाफीनंतर गुलाब मला वाटलं गुलाबराव इथं हजर राहील पण गुलाबराव घरी आहे आणि कर्जमाफीनंतर माझ्या विदर्भातला खेचान भाकर घेऊन येणार आहोत आता मला अधिक जावं लागतं समोर चाळीस गावला गावात यापर्यंत मी आलेलो आहे गाव शेतकऱ्याचं आहे मजुराचं आहे ते तुमच्या पार्टीचं नसतं नेत्याचं नसतं तर माझ्या शेतकऱ्याचं गाव आहे त्याच्यानं इथपर्यंत आलो आणि गुलाबराव ती आमची काही दुश्मनी नाही आहे किसान केले लढणार पडेगा का गुलाबराव को गुलाबरावांच्या घरी जातो आता गावापर्यंत गावा आलो आता हो का आने आने ना हो गावात आलोय आता चाळीस गावाला माझी सभा आहे पाच वर्षाची सभा होती मला दीड घंटे लागते कर्ज माफी झाली का ठेचा भाकर घेईन आणि गुलाबराव खाऊ घालत ठेचा भाकर आणि घेईल आणि गुलाबरावांना खाऊ घालेल गुलाबरावांनी तुम्हाला चॅलेंज देखील केलं होतं की माझ्या गावात तर येऊन दाखव आलो ना तर मग तर कुठं काय गावातच आहे ना गुलाबरावच्या मग आता काय गुलाबरावची भेट वगैरे घेणार तुम्ही नाही नाही कर्जमाफीनंतर मी घेऊन येतो ना ठेचा भाकर विदर्भातला आता तेही थांबले त्यांच्या घरात आहे तर तुम्ही आता मला दीड तास लागेल वेळ लागेल कारण तिकडे लोकल थांबलेले आहे चाळीस गावला सभा आहे इथपर्यंत आता मी गुलाबरावच्या घरी येऊन गेलो याच्या अगोदर ओके त्यांना विषय नाही लेकिन एक किसान का लड़का बनके आया हूँ पहिले दोस्त बनके आया था मी मी माझ्या विदर्भातली चटणी भाकर घेऊन येणार जायचं आहे सभेला बच्चू कुडूक गावाच्या वेशीपर्यंत येऊन गेले आपली भेट झाली नाही मात्र मागच्या वेळेला त्यांनी इशारा दिलेला होता आता इथे म्हटलं की कर्ज माफी झाल्यानंतर तुमच्यासाठी ठेचा आणि कळण्याची भाकरी घेऊन येणार नाही मी त्यांच्याकरता कार्यक्रम रद्द केले आणि वाट बघत होतो आणि त्यांच्याकरता कळण्याची भाकरी आणि ठेचा सुद्धा केला होता कारण की एक वेळेस ते ज्या वेळेस माझ्या आ, आई वारली होती त्यावेळेस या ठिकाणी आले होते त्यांना घर पण माहिती होतं इथे आले असते तर आणखी आनंद झाला असता आणि त्यांना सांगितलं असता की कळदा कळण्याची भाकरी ठेचा खा नंतर आम्ही कर्जमा कर्जमाफीचा जो तुमचा विषय आहे सरकार विचारधीन आहे ते करेल त्यामुळे आज गुलाबभो मित्र आहेत आमचे आज मित्र म्हणून नाही तर शेतकरी पुत्र म्हणून मी गावाच्या वेषेवरती आलो होतो शेतकऱ्यांना भेटलो माझेही मित्र आहेत माझे आणि त्यांचं मी पहिलेपासून सांगितलं की दोघांचा स्वभाव हा आंदोलन हा आमचा मूळ पाया आहे पण त्यावेळेस ज्यावेळेस त्यांच्या कार्यकर्त्यांनी असं म्हटलं की आम्ही त्यांच्या घरी जाऊन मोर्चा काढून त्यावेळेस साहजिक म्हटलं की ह्या गोष्टी मोर्चा काढून तुम्ही डायरेक्ट येऊन सांगू शकतात त्यामुळे माणूस बोलतो या काढा मोर्चा पण आज तिकडे इकडे आले असते तर त्यांना मी प्रेमानं ठेचा भाकरी खाऊ घातला असता आणि त्यांचं स्वागत केलं असतं सभेला उशीर होतो म्हणून लगेच जावं लागेल असं म्हटलं ते की इथून पाचशे मीटर पण नव्हतं माझं घर यायला पाहिजे होतं ते बोलले बोलले होते की गावात नाही गावात नाही मी रोडावर कोणी जाते थोडी असतात घर माझं तीनशे मीटर आहे का फक्त हायवे पासून मी त्यांची वाटच बघत होतो आणि घरी बायकोला सुद्धा सांगितलं होतं कळण्याची भाकरी ठेचा भरीत तुम्हाला वाटतं थाली दाखवतो ते पण सकाळचे भुकेले असतील गरम गरम खाऊ घातलं असतं जळगावची भरीत बोलणार का आता भाऊशी मला काय माहिती का दुश्मनी थोडी आहे त्यांच्याशी व्यक्तिगत ते शेतकरी त्या पुत्र आहे मी पण शेतकरी आहे काल परवा मी सुद्धा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मेळाव्यात मागणी केली शिवसेनेच्या मेळाव्यात मागणी केली की शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे या पद्धतीचा आपण मग त्या विचारायचे आहेत आणि सरकार बी त्या विचाराचं आहे सरकार थोडी काही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार आहे शेतकरीच्या मागे सरकार उभं राहणार आहे आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या शेतकऱ्यांकरताच मागण्या आहेत त्या जर चांगल्या असतील किंवा शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार असेल तर सरकार पॉझिटिव्ह आहे आणि कोणी मागण्या करणं म्हणजे तो पर्सनल आपला दुश्मन होत नाही व्यक्तिगत तुमच्या घरी येऊन मोर्चा काढू असं जर कोणी म्हणत असेल तर मग बच्चूकडूनचा स्वभाव जसा गरम आहे तसा माझाही आहे मी नाही लावला बंदोबस्त एसपीना विचार आता एसपीचा मला फोन होता उनको आणि देणे का रोटी लेके तयार आहे आज, का सोद्याच्या सभेत त्यांनी आपल्यावरती जोरदार टीका केली होती ते म्हटले भाऊ त्या ठिकाणी सांगून टाकलंय माझं काय भूमिका असते ती तो मग त्यांनी त्यांनी काय टीका करावी आणि पालकमंत्र्याशिवाय दुसरं त्यांना काय दिसते म्हणून म्हटलं की पूर्ण पार्श्वभूमी त्यांनी समजून घ्यायला होती कासुद्याची पाण्याची योजना कोणाच्या काळात तिचा सत्यानाथ जराती योजना आतेच नियम बघा एक काढायची भाकरी ठेचा सगळं त्यांच्या करता मी रेडी ठेवलं होतं आलं असते तर बच्चू कोडू झणझणीत खाऊन गेले असते इथून ठीक आहे एकीकडे एक एक पाहुनचाराची तयारी तर दुसरीकडे राजकीय टोलेबाजी बच्चू कडू पुन्हा भेटीसाठी येणार असल्याचं सांगतात आता गुलाबराव पाटलांनी आता तेव्हा गुलाबराव पाटलांचा पाहुनचार स्वीकारतील का आणि कर्जमाफीच्या मुद्द्यावर पुढचं पाहुल काय आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे शेतकरी आंदोलन कर्जमाफी आणि पाहुणचार खानदेशात राजकारणाचं नवं समीकरण